चोवीसावा संदेश. सद्गुरू साधकाला तत्वाचा बोध करतात. साधक मंद असतो तेव्हा बोध वेगळा व बोधापासून मी म्हणजे आत्मा वेगळा समजून शब्दातच अडकतो. बोधाचा बोध न समजल्याने केवळ शब्द अक्षरांचा म्हणजे रूपाचा उच्चार करून शिनतो आणि बोधापासून म्हणजे विचारापासून वेगळा राहतो. तेच त्याने सद्गुरू सानिध्य टिकवले तर एक दिवस बोधावर आरूढ होऊन केवळ शब्द अक्षराच्या उच्चाराच्या शिनापासून मुक्त होतो. स्थूल सूक्ष्म कारण आणि महाकारण देहाच्या अनुक्रमे वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि परा या चार वाणी आहेत. नामदेव महाराज म्हणतात, परे होऊन परते घर तेथे राहू निरंतर. अनुक्रमे चार देहाच्या चार वाणीच्या पलीकडे असलेल्या सच्चिदानंद स्वरूपात म्हणजे एक भावात राहता येतं. त्या ठिकाणी आत्मा हा नित्य निर्धर्म ज्ञानरूप असून सच्चिदानंद स्वरूप शुद्ध बुद्ध आहे. हा परेच्या पलीकडचा अनुभव आहे. प्रबोध म्हणजे परेच्या पलीकडचा बोध. सद्गुरु सानिध्यात राहून आनंदमय कोशाची मर्यादा लक्षात येते. त्यामुळे जिज्ञासू साधकाच्या पाठीशी सद्गुरू असल्याने तो साधक आनंदमय कोश सुद्धा पार करून महाआनंदात विलीन होतो आणि तेथे गुरु शिष्याचे नाते संपते. गुरु शिष्याच्या संबंधाने साधनेद्वारे गुरु शिष्याच्या दिशेने जात असतो व शिष्य गुरुच्या दिशेने जात असतो. दोघांची साधना पूर्णत्वाला जाते तेव्हा तेथे गुरु शिष्य एकच असतात. जसं प्रकृती पुरुषाच्या संबंधाने एक आहे तसं गुरु शिष्याच्या एकत्वाने हा विश्वाचा पसारा आहे. सद्गुरु सान्निध्य टिकलं तर एक दिवस साधक परेच्या पलीकडील बोधावर आरूढ होऊन शब्द अक्षराच्या शिनामधून मुक्त होतो. आता बद्ध, मुक्त, भय, अभय या सापेक्ष कल्पना आहेत. मूल मूल बाल हट्टाने रडत असते तेव्हा त्याला गप्प करण्यासाठी अंधाऱ्या खोलीकडे बोट दाखवून सांगतात, त्या खोलीत बागुलबुवा आहे, रडणाऱ्या पोरांना झोळीत टाकून घेऊन जातो. तेव्हा ते मूल भिवून गप्प होतं. मूल शांत झालं की कोणीतरी काठी घेऊन त्या खोलीत जातं आणि काठी जोरजोराने आपटून बाहेर येऊन म्हणतो, बागुलबुवाला काठीने मारून बाहेर काढलं, आता तेथे तो नाही. तेव्हा ते मूल भीतीपासून मुक्त होतं. आता त्या मुलाला वाटतं वाटत होतं की आत बागुलबुवा आहे म्हणून त्याला भय वाटत होतं. आता बागुलबुवा गेला म्हणून अभय वाटू लागलं. आता बागुलबुवा कल्पनेचा होता म्हणून भय सुद्धा कल्पनेचं होतं.
तसं अभय सुद्धा कल्पनेचे आहे. जसं बद्ध आणि मुक्त ही अवस्था ही सुद्धा कल्पना आहे, तसं प्रवृत्ती आणि निवृत्ती, कर्तृत्व आणि अकर्तृत्व हे सुद्धा स्वतःबद्दल अज्ञान असल्याने कल्पना आहे. आत्मा नित्य निर्धन ज्ञानस्वरूप असून सच्चिदानंद स्वरूप शुद्ध बुद्ध आहे, तोच देव आहे, तुम्हीच ते आहे. आत्म्याला कोणत्याही कर्माची बाधा होत नाही. आत्म्याला जन्मही नाही आणि मरणही नाही, तो निरीच्छ आहे. अशा ज्ञानाचा मारा करून जन्म मरण बद्ध मुक्त कर्तृत्व अकर्तृत्व प्रवृत्ती निवृत्ती या कल्पना सद्गुरू बाद करत असतात आणि साधकाला सच्चिदानंद स्वरूपावर स्थिर करतात. सद्गुरूवर निष्ठायुक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून ध्यान धारणेने श्रवण करतो तो बद्ध मुक्त भय अभय प्रवृत्ती निवृत्ती कर्तृत्व अकर्तृत्व या कल्पनेपासून अलिप्त राहतो. त्यासाठी सदैव सद्गुरू सान्निध्य आवश्यक आहे. सोहमरूपी वाणीचे ऋण सद्गुरूशी एकनिष्ठ राहूनच फिटते. परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी या चार वाणी पलीकडे निशब्द सद्गुरु कृपा आहे. तेच आत्मतत्वाने माझ्या हृदयात स्थित आहेत, अर्थात तेच माझे आत्मस्वरूप आहेत. तेच ज्ञान अज्ञानाचा निराश करत असतात. अविद्येच्या बंधनातून सुटण्यासाठी सोहमवृत्तीचा अंगीकार करायला लावून त्या विद्यारूपी सोहमवृत्तीचा सुद्धा निराश करतात. आत्मरूप सच्चिदानंद स्वरूप सद्गुरूंच्या सदैव सान्निध्यात असल्याने जन्म मरण बद्ध मुक्त कर्तृत्व अकर्तृत्व भय अभय यापासून मी अलिप्त असून मी आत्मरूप सच्चिदानंद स्वरूपच आहे असे महाशिवरात्रीच्या दिवशी सांगत आहे. लक्ष देऊन ऐका. ओम नमः शिवाय. पंचवीसावा संदेश. अविद्येच्या बंधनातून सुटण्यासाठी सोहमवृत्तीचा अंगीकार करायला लावून सद्गुरू त्या विद्यारूपी सोहमवृत्तीचा सुद्धा निराश करायला लावतात. जसं गाढ निद्रेतून जागृत झाल्यावर ती जागृती गाढ निद्रेला नाहीशी करते, पण काही वेळ मी जागा आहे असे जागृतावस्थेमध्ये जागृतपणाचे भान असते, पण पुढे काळ गेल्यावर तो जागृती भाव नाहीसा होऊन भानहीन अशी सहज जागृती राहते. या ठिकाणी निद्रा आणि जागृती दोन्ही दोन्हीचेही भान नसते, ती खरी जागृत अवस्था. मी जागा आहे, मी जागृत आहे असे म्हणणे म्हणजे बडबडणे म्हणजे पूर्ण जागृत नाही. तो काही कामाचा नाही, काही कार्य करणारा नाही. मी मोठा साधक आहे, मी अधिकारी आहे, मी कीर्तनकार आहे असे नुसता बडबडणार.
तो निद्रा आणि जागृती या संधीवर आहे, म्हणजे जागा आहे पण साखर झोपेत आहे, आनंद आहे पण सुस्तीचा आनंद आहे, नशेत आहे पण दारूच्या नशेत आहे. जागा होऊन अंथरुणात पडून असेल तर आज बऱ्याच जणांची मी मी म्हणणाऱ्यांची अशीच अवस्था आहे. सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबांनी गाढ निद्रेतून आम्हाला जागृत करून जागृतपणाची भावना सुद्धा बाद केली आहे. आम्हाला ज्ञानी करून ज्ञानी असल्याची भावना सुद्धा बाद केली आहे. ज्ञानी असून ज्ञानी असल्याची भावना नष्ट करणं फार अवघड आहे. ज्ञानी असल्याची भावना जेथे नष्ट झालेली आहे तीच लीनता, नम्रता, तेच सद्गुरु निवासस्थान. दिव्यातील दिव्यातील तेल संपलं की दिवा जाता जाता क्षणभर दिव्याची ज्योत मोठी होते. तसं मोठेपणाचा आव आणून अहंकाराने मोठा होतो आणि ज्ञान झालेले आहे या भावनेने जगापुढे ज्ञानाच्या गोष्टी करू लागतो. ही ज्ञानाचा ऱ्हास झालेल्याची लक्षणे आहेत. आपण ज्ञानमात्र आहोत असे भान ब्रह्मस्वरूपी नाही हे जाणून जो साधक सद्गुरुचरणी लीन असतो तो सत्शिष्य. बाकी सर्व राजकारणात जसं असतं तसं खोबरं तिकडे चांगभलं, जनतेचं किंवा कार्यकर्त्यांचं हित न पाहता आपलं चांगभलं कसं होईल त्याकडे लक्ष. अशा मंडळींचा जन्ममृत्यूचा फेरा चुकलेला नाही. जन्म मृत्यूचा फेरा चुकल्याचा त्यांना मिथ्या भास झालेला आहे. डॉक्टर विजयाने इथे प्रश्न उपस्थित केला, आपण ज्ञानमात्र आहोत म्हणजे आपण ज्ञानी आहोत असे भान ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी नाही असा अर्थ आहे का? ज्ञानमात्र शब्दाचा उलगडा होत नाही. यावर बाबांनी केलेले स्पष्टीकरण. अज्ञानाला बाद करण्यापुरतं ज्ञान आहे. अज्ञान गेलं की ज्ञान पण जातं. अज्ञानाला घालवण्यासाठी ज्ञानाची मात्रा आहे. तुम्ही डॉक्टर आहात. शरीरात विषाणूंचा प्रादुर्भाव निर्माण झाल्यावर त्याला हटवण्यासाठी औषधाची मात्रा म्हणजे ड्रगची मात्रा देता. विषाणूचा नाश झाल्यावर औषधाची मात्रा चालू ठेवता का बंद करता? विषाणू नष्ट झाल्यावर औषधाची मात्रा चालू ठेवली तर काय होईल? तसं केवळ अज्ञान घालवण्यासाठी ज्ञान ही सुद्धा मात्रा आहे. सव्वीसावा संदेश. आईचं सासर ते त्या आईच्या मुलीचं माहेर, एकीच्या संबंधाने सासर व एकीच्या संबंधाने माहेर, पण गाव एकच आहे. गावाला सासर व माहेर या सापेक्ष संज्ञा किंवा एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. गावाला विचारलं तर गाव म्हणेल सासर माहेर मला काही लागू पडत नाही. म्हणजे गावाला हे सासर आहे की माहेर आहे याचे भान नाही. तसं ब्रह्माच्या ठिकाणी ज्ञान अज्ञान लागू पडत नाही. मी ज्ञानी आहे असे म्हणणे हे ब्रह्माचे लक्षण नाही किंवा मी अज्ञानी आहे असे म्हणणे असे म्हणणे सुद्धा ब्रह्माचे लक्षण नाही. ब्रह्माच्या ठिकाणी ज्ञान अज्ञानाची जाणीवच म्हणजे भानच नसते. ज्ञानाचं पण भान नाही किंवा अज्ञानाचं सुद्धा भान नाही. मी ब्रह्म आहे किंवा मी ब्रह्म नाही, आहे किंवा नाही याचा विचारच नाही. आहे म्हणून आनंद नाही आणि नाही म्हणून खंत नाही. आनंद आणि खंत याच्या पलीकडे आहे ते ब्रह्म. ब्रह्माजवळ ज्ञान अज्ञान काहीच नाही म्हणून ते ब्रह्म. ब्रह्माबद्दल आम्हाला ज्ञान आहे म्हणून आम्ही स्वतःला ब्रह्म समजतो. म्हणजे ज्ञान या एका संज्ञेवरून आम्ही स्वतःला ब्रह्म समजतो. स्वतःला ब्रह्म समजणे म्हणजे मी मी ब्रह्म आहे असा अर्थ नव्हे. मी स्वतःला शाना समजतो म्हणजे मी शाना आहे असा अर्थ होत नाही. मग सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा सांगतात तुम्हीच ब्रह्म आहात. मग तुम्ही ज्ञानी आहात की अज्ञानी आहात? म्हणजे ब्रह्माच्या ठिकाणी अज्ञानाचा कमीपणा वाटत नाही किंवा ज्ञानाचा मोठेपणा सुद्धा वाटत नाही. म्हणजे अहंकारामुळे ज्ञान आणि अज्ञानाचा भेद पडतो. अहंकारामुळे ब्रह्माला दोष लावण्याचा गुन्हा होतो. त्या गुन्ह्यामुळे शासन म्हणजे शिक्षा म्हणून जन्म मृत्यूच्या फेऱ्यात सापडतो. मला काही सांगता येत नाही, काही कळत नाही याचा कमीपणा वाटून घेणे हा सुद्धा अहंकार आहे. मला कळतं, मला सांगता येतं असे वाटून मोठेपणा घेऊन राहणं हा सुद्धा अहंकार आहे. म्हणजे अहंकार किती सूक्ष्म असतो पहा. म्हणून बाबा म्हणतात सूक्ष्म विचार केला तर आमचं सर्व अहंकारापोटीच चाललंय. निद्रेतून जागृत झाल्यावर किंचित काळ मी जागा आहे असे भान असते व काही वेळाने पूर्ण जागृती आल्यावर जागृत असल्याचे भान नाहीसे होऊन केवळ जागृती असते. तसं केवळ अज्ञान घालवण्यासाठी ज्ञान आहे. अज्ञान गेलं की अज्ञानाबरोबर ज्ञान पण जातं. आता आपलं अज्ञान गेलं म्हणून आम्हाला अहंकार आला, हे फार घातक आहे. सत्ताविसावा संदेश. अमृता अमृतानुभव ग्रंथाचा गाभा लक्षात घेऊन सध्या संदेशाची देवाणघेवाण चालू आहे. आपण या देवाणघेवाणमध्ये सक्रिय होऊन आनंद घेत आहोत. सद्गुरु कृपा संपादन करेल त्यालाच अमृतानुभवाचा बोध कळेल. भगवान श्रीकृष्णाने पाच हजार वर्षापूर्वी चालू केलेला यज्ञ आपण चालू ठेवलेला आहे. त्यामुळे हा यज्ञ अत्यंत शुद्ध आणि पवित्र आहे. या यज्ञात सक्रिय होणाऱ्यांना कर्मबंधनातून, लोभ मोहातून मुक्तीचा निश्चित लाभ होईल, होऊन भक्तिरसात न्हावून जाणार आहे. संत सद्गुरु कृपेने हा भवसागर तरून जाणार आहे. आपण भवसागर तरून जाण्यामुळे संत सुखी होणार आहे. संतांना सुखी करण्याचे महान कार्य आपल्याकडून होत आहे, आमच्याकडून होत आहे. आमच्याकडून होत असलेल्या कार्याचे भान न राहता आमच्या कार्याचा उत्साह असाच कायम राहावा हीच सद्गुरु चरणी प्रार्थना.